तर महाविकास आघाडीतल्या प्रमुख पक्षांपैकी एक शिवसेना uddhav thackeray पक्षाची सध्या raj thackeray ंच्या मनसेसोबत युतीची चर्चा सुरू असताना तसंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याचीही उत्सुकता ताणलेली असताना आता महाविकास आघाडी एकजूट ठेवण्यासाठी काँग्रेसनं पुढाकार घेतलाय. काँग्रेसचे वरिष्ठ नेते लवकरच sharad pawar आणि uddhav thackeray ंची भेट घेणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून मविआची बैठक न झाल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर या भेटी होणार आहेत. दरम्यान राज्यात घडणाऱ्या या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मविआबाबत सुप्रिया सुळेंनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे.
मी त्याचं स्वागत करीन, ते माझ्याही मनात तेच आहे.
दोन्ही ठाकरे एकत्र यावेत.
आले तर आनंदच आहे ना. कुठल्याही दोन संघटना जर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणार असतील आणि तो त्यांचा विषय ना, शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाबरोबर काम करायचं हा त्यांचा अंतर्गत विषय आहे ना.
नाही, मग महाविकास आघाडीमध्ये ह्यामुळं शिवसेना लांब जाईल असं वाटत नाही मग तुम्हाला?
कसं ना, raj thackeray ंचा जर महाविकास आघाडी किंवा ठाकरेंबरोबर उद्धवजींबरोबर एकत्र येणार असतील तर का नाही आम्ही स्वागत करणार त्याचं?
ते उद्धव ठाकरेंसोबत एकत्र आले म्हणजे ते महाविकास आघाडीत येतील असं म्हणायचं का, किंवा त्याचा अर्थ तसा घ्यायचा का?
बघूया ना, बघूया ना काय होतंय.
जर ते आले तर तुम्ही स्वागत कराल महाविकास.
अर्थात.